आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
भारतीय जनता पार्टीच्या कमळ या निशाणीवर मी स्वतः धनंजय बाबुराव बोडारे, गौरव गौतम भालेराव, शीतल चंद्रकांत कदम आणि वसुधा धनंजय बोडारे असे चार उमेदवार, जे तीन अगोदरचे सिटिंग आहेत आणि गौतम गौरव भालेराव हा आमचे माजी नगरसेवक नाना भालेराव यांचा नातू आणि गौतम भालेराव यांचा मुलगा, असा एक चांगला सामाजिक आणि राजकीय वारसा असलेला परिवारातील मुलगा यावेळेस या पॅनलमध्ये आहे. मला खात्री आहे मागच्या कामावर लोकांचा पूर्णपणे पाठिंबा आहे कामामुळे आणि या विभागातून या प्रभागातून प्रचंड मताधिक्य आमच्या या चारही उमेदवारांना नक्की मिळेल याची मला खात्री आहे.
पण विरोधकांचं म्हणणं आहे की हा पक्षवाद नको, पक्ष लढाई पक्षात लढत असून परिवारवाद आहे.
विरोधक काही बोलतील आणि जे आरोप करतायत त्यांचं काय, एका ठिकाणी आई एका ठिकाणी बाळ, म्हणजे हा परिवारवाद नाही का? आणि असे जे आरोप करतात त्यांचे तेच आहे. पण हे सिटिंग नगरसेवक असल्यामुळं तेच नगरसेवक लोकांना मान्य आहे आणि म्हणून तेच नगरसेवक पुन्हा उभे आहेत. यात परिवारवाद नाही की एक निवडणुकीत एक प्रचाराचा एक मुद्दा आहे, पण तसं काही नाही. लोकांनी पूर्वी स्वीकारलेलं आहे आणि आताही लोकांचा प्रतिसाद आहे. त्यामुळे विरोधक काय म्हणतात त्याला दुर्लक्ष करा, त्याला काही महत्वच नाही. विरोधक काय म्हणतात ते प्रचारामध्ये असं चालणारच, नको ते आरोप, पण जे आरोप करतायत त्यांचं सुद्धा तेच आहे. त्यामुळं दोन्ही एका ठिकाणी एक स्वतः उमेदवार आहे आणि बहीण उभी आहे किंवा बायको उभी आहे, एका ठिकाणी आई उभी आहे आणि एका याच्यामध्ये हा परिवारवाद नाही का? मी त्यांच्यावर आरोप केला, त्यांनी सुद्धा परिवारवाद केलेला आहे आणि त्यासाठी कितीतरी लोकांना दमदाटी देऊन दडपशाही करून बसवलेलं आहे. ही घाणेरडी प्रवृत्ती म्हटल्यानंतर प्रचार हा एक निवडणुकीचा म्हणजे तसं वर्षभर आणि सतत पाच वर्ष हा प्रचार चालूच असतो. प्रचार म्हणजे काय, लोकांचा संपर्क, तो कधीच अव्याहतपणे त्या या विभागामध्ये कार्यकर्त्यांची मोठी टीम असल्यामुळे आणि संपूर्ण प्रभागच कार्यकर्त्यांनी भरलेला असल्यामुळे, महिला पदाधिकारी कार्यकर्ते असतील, पुरुष कार्यकर्ते असतील, त्यामुळे प्रचारासारखा चालू असतो. कारण दैनंदिन लोकांच्या समस्या या रोज ऐकणं ते सोडवणं हे चालूच असतं आणि तोच प्रचार असतो. आणि आता निवडणुकीनिमित्त जसं आपण एक उत्सव असतो तर हा महा महोत्सव चालू आहे, तो महोत्सव लोक साजरा करतात, त्याचा पुरेपूर आनंद घेतात लोक निवडणुकीनिमित्त.
आपल्या प्रभागात कोण कोण होतात आपल्या म्हणजे आपल्या पॅनलला?
म्हणजे आता हे जग जाहीर आहे, धनुष्यबाण शिवसेना या पक्षाकडून अरुण अशांत,
कमळ कमल.
आणि कट करतो.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.